नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमध्ये आज आपण एकतीसाव्या अध्यायाचं फलित जाणून घेणार आहोत. त्यातला प्रसंग पहिले बघूया. एकतीसाव्या अध्यायामध्ये बघू शकता, चौरंगीनाथ जे होते त्यांचे त्यांच्या वडिलांनी एका गैरसमजामुळे हातपाय तोडून त्यांना राज्याबाहेर टाकून दिले. तिकडे मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ त्या राज्यातून जात असताना त्यांच्या खरी हकीकत लक्षात आली आणि त्यांनी त्या राजाकडनं चौरंगीनाथांना मागून घेतलं. पुढे मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना सांगितलं की तू याला शिष्य बनव. पण मग गोरक्षनाथ म्हणाले की पूर्ण त्याचं तप तप त्याचं जे आहे त्याला पश्चाताप जो पूर्ण झाल्याशिवाय आणि त्याचं तपाचरण मी बघितल्याशिवाय त्याला मी शिष्य करू नाही शकत. म्हणून मग गोरक्षनाथांनी एका गुहेमध्ये त्यांना तपाला बसवून दिलं. त्यातला हा एकतीसावा अध्यायाचा आपण बघूया फलित काय आहे ते. एकतीसाव्या अध्यायात म्हटलेलं आहे, एकतीसाव्यात चौरंगीनाथ तपा बैसला हिमालयात, तरी तो अध्याय पडता कपट मंत्र न चालती. म्हणजे हिमालयामध्ये चौर चौरंगीनाथांना गोरक्षनाथांनी तपाला बसवून पुढे ते त्यांच्या पुढच्या यात्रेसाठी निघून गेले. ह्या अध्यायाचं नित्यपठण केलं असता आपल्यावर कुठल्याही प्रकारचे कपट मंत्र चालत नाही. म्हणजे आपले समजा जाणते अजाणते शत्रू असतील किंवा हितचिंतक ज्यांना आपण म्हणतो उपरोधिकपणे, जे आपल्या तोंडावर गोड बोलतात पण मागे आपल्या त्यांच्या मनात कपट चालू असतं, तर असे हे कपटी लोकं जे आहेत तर ते ईर्ष्या ईर्ष्या म्हणा किंवा आजच्या जमान्यात आपण ज्याला जेलसी म्हणतो, तर ह्या त्यांच्या वृत्तीमुळे आपल्यावर काही ना काही त्यांचे षडयंत्र सुरू असतात. मग कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्या कामांमध्ये अडथळे आणतात, समाजात आपलं नाव बदनाम करतात, किंवा काही लोक अजूनही हे बाबा लोक तांत्रिक मांत्रिक लोकांकडनं काही ना काही करणी बाधा पिशाच वगैरे मागे लावून करवून घेतात, त्या लोकांच्या घराचं नुकसान व्हावं हे असे यांच्या मनात कायम चालू असतात. तर ही जी अशा पद्धतीची लोकं आहेत यांचे जे काही कपटमंत्र किंवा हे जे काही तंत्र करतात तर त्याचं आपल्यावर कुठल्याही प्रकारे असर होत नाही, हे या अध्यायाचं फलित आहे. तर जरूर फायदा घ्या माऊली हो. तुमच्या अवतीभोवती जर असे लोक असतील तर नक्कीच याचं वाचन करा. भेटूया उद्याच्या अध्यायात, तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.